समयो पातला वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला.
आज रामनवमीचा मुख्य दिवस आहे. शिर्डीच्या रामनवमीचं महत्त्व यासाठी वेगळं आहे, कारण की साईबाबांच्या हयातीमध्ये द्वारकामाई मशिदीमध्ये या ठिकाणी हा रामनवमी उत्सव सुरू झाला. त्याचं एकशे चौदा वर्ष अनेक परंपरा साईबाबा संस्थान जोपासतं, त्याचप्रमाणे रामनवमीची परंपरा आजपर्यंत जोपासत आलेला आहे.
सचिन किसन सुतार सचिन किसन सुतार राहणार मुलुंड यांनी गेट क्रमांक तीनच्या बाहेर येण्याची कृपा करावी.
काल उत्सवाचा पहिला दिवस होता. साईबाबांचं अखंड पारायण द्वारकामाईमध्ये सुरू होतं.
आपली आई यशोदा आपली आई वाट बघत आहे.
त्याचबरोबर आज सकाळी या ठिकाणी त्या अखंड पारायणाची समाप्ती झाली व या ठिकाणी भव्य दिव्य मिरवणूक निघाली.
सचिन किसन सुतार राहणार मुलुंड यांनी गेट क्रमांक तीनच्या बाहेर येण्याची कृपा करावी.
काल संध्याकाळी साईबाबांची पालखीतून शोभायात्रा काढण्यात आली.
आपली आई यशोदा आपली वाट बघत आहे.
शिर्डी शहरामध्ये हजारो साई भक्त पायी चालत आलेले आहेत. अनेक पालख्या शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहेत. आजच्या मुख्य दिवशी साईबाबांच्या द्वारकामाईवरील द्वारकामाईवरील जे निशाण आहे त्या निशाणाची मिरवणूक आहे व संध्याकाळी साईबाबांना सोन्याच्या रथामध्ये विराजमान करून सोन्याच्या रथातून त्यांची शोभायात्रा निघणार आहे. एकंदरीतच हा जो उत्सव आहे अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये सुरू आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कुस्त्या असतील, अनेक कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सर्व साई भक्त साईबाबांच्या नामाबरोबर प्रभू रामचंद्रांचा जय जयकार करत आहेत. शिर्डीमध्ये या ठिकाणी साई रामाच्या आणि साईबाबांच्या नावाने आणि सा-, रा-, प्रभू रामचंद्राच्या नावाचा उद्घोष होऊन शिर्डीमध्ये भक्तिमय आणि मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्व शिर्डीकर साई भक्तांचं स्वागत करताय. अनेक ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हा जो उत्सव आहे या उत्सवामध्ये साई भक्तांचा उत्साह जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे.
कारण की अ, साईबाबा हे श्रीरामाचंच अ, दुसरा अवतार आहे आणि मला लहानपणापासूनच अ, म्हणजे माझे वडील वारल्यानंतर मला पहिले दर्शन साईबाबांचं भेटले दोन हजार पाचमध्ये. त्यानंतर मी माझे वडील त्यांनाच मानलेलं आहे आणि तेव्हापासून मी पदयात्रा चालू केली दोन हजार तेरापासून.
काय वाटतं, एवढं ऊन असतं, सगळा त्रास असतो?
काहीच नाही, आम्ही पाच दिवस आम्हाला लागतात नारायणगाववरून आणि मी पाचही दिवस नाचत येते आणि माझा पूर्ण ताण निघून जातो. पाचही दिवस मी नाचत नाचतच येत असते.
और तीन दिन ये पर्व मनाया जाता है साईं बाबा के मंदिर में, तो इसके उपलक्ष्य में अंदर भी बहुत अच्छा माहौल है। और साईं जय श्री साईं, ओम साईं राम।
ओम साई राम, ओम साई राम। हम, मेरा नाम विमल मौर्य, हम न्यूजीलैंड से आए हैं और यहाँ रामनवमी का बहुत बहुत अच्छा फेस्टिवल चल रहा है और बाबा ने हमें रामनवमी पर यहाँ बाबा के आज्ञा से हम यहाँ पे आए हैं। बाबा की ही आज्ञा हुई और हम चले आए। इसके पीछे भी बहुत सारी लीलाएं हैं और जब से हम आए हैं उस बहुत सारी लीला होती चल रही है, तो बाबा का ही कुछ इशारा होगा हमें बुलाने का।
हॅलो, ओम साईराम. श्रीकांत सोनवणे, श्रीकांत सोनवणे जिथे कुठे असतील त्यांनी चार नंबर गेटकडे येण्याचे येण्याचे करावे.
और रामनवमी का पर्व है तो बाबा के समय से चला आ रहा है और सभी इसी जगह इस इतना सारा अच्छा माहौल है, इतनी सारी रौनक है, इतने सारे भक्त आए हुए हैं सभी जगह से, बहुत अच्छा लग रहा है।
रंजना भांबारे आपली वाट बघत आहेत. श्रीकांत सोनवणे.